नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
दिनांक 6 ऑगस्ट रोजी आपल्या Satark Maharashtra या न्यूज चॅनलवरती स्वर्गीय अंबरचंदजी मुनोत शिक्षण संस्था या संस्थेत 10 ते 12 वर्षापासून येथील कर्मचारी व शिक्षकांची शारीरिक, मानसिक, आर्थिक पिळवणूक करत होते. त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण बातमी प्रसारित केली. त्याचाच चांगला परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. शिक्षकांचे पगार 4 आठवड्यात द्या, स्वर्गीय अंबरचंदजी मुनोत शिक्षण संस्थेला दणका, मुंबई हायकोर्टाचा आदेश. मुनोत संस्थापकावर खंडणी, ॲट्रॉसिटी, विनयभंग असे अनेक गुन्हे दाखल. कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी शिक्षण संचालक, उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांच्याकडे संस्थेच्या मनमानी कारभाराबाबत व होणाऱ्या शारीरिक, आर्थिक, मानसिक त्रासाबद्दल वारंवार लेखी तक्रार केली होती व तात्काळ प्रशासक नियुक्तीची मागणीसुद्धा केली होती. उच्च न्यायालयाने याची गंभीर दखल घेऊन 2 जुलैच्या आदेशान्वये अर्जदारांच्या पगार वसुलीबाबतची जबाबदारी शिक्षण उपसंचालक यांच्यावर निश्चित करून अर्जदारांच्या पगाराबाबत चौकशीचे आदेश दिले होते व संस्थेकडे जर अर्जदारांचा पगार बाकी असेल तर संस्थेविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करून संबंधित सर्व कर्मचाऱ्यांना पगार मिळवून द्यावा असे आदेश दिले आहेत. शिक्षण संस्थेने पगार दिला नाही तर याची कोर्ट गंभीर दखल घेऊन संस्थेच्या विश्वस्तांकडून वैयक्तिकरित्या पगार वसूल केला जाईल असे देखील कोर्टाने म्हटले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुभाष गुट्टे. खरं म्हणजे MEPS rules 1981 rule 7 schedule C प्रमाणे नॉन ग्रँटेड खाजगी शिक्षण संस्थेला सुद्धा त्यांच्या कर्मचाऱ्यांना शासकीय नियमाप्रमाणे पगार देणे बंधनकारक आहे. याबाबत एकूण 13 कर्मचारी मुनोत शिक्षण संस्था पुणे येथील शिक्षकांना शासकीय नियमाप्रमाणे पगार देत नसल्याबाबत माझ्यामार्फत माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असता माननीय उच्च न्यायालयाने याची खंबीर दखल घेऊन व याबाबत डेप्युटी डायरेक्टर ऑफ एज्युकेशन यांच्यावर जबाबदारी निश्चित करून सदर पगार शिक्षकांना मिळवून देण्याबाबत आदेशित केलेले आहे व तसे प्रतिज्ञापत्र डेप्युटी डायरेक्टर ऑफ एज्युकेशन यांनी माननीय उच्च न्यायालयात दाखल करावे असेही आदेशित केलेले आहे. त्याबरोबरच प्रेयर बी प्रमाणे माननीय उच्च न्यायालयाने शिक्षण संस्थेने कर्मचाऱ्यांचा पगार 4 आठवड्याचा आत देण्यात यावा असेही आदेशित केलेले आहे.
व शिक्षण संस्थेने जर तो पगार दिला नाही तर तो सदर पगार हा संस्थेच्या ट्रस्टीजना व्यक्तिगतरित्या जबाबदार धरून त्यांच्या व्यक्तिगत मालमत्तेतून तो वसूल करण्याचा विचार कोर्ट करू शकतो असे आदेशित करून ट्रस्टीजना या याचिकेमध्ये पार्टी करण्यासाठी व तशी दुरुस्त करण्यासाठी याचिकाकर्त्यांना माननीय न्यायालयाने परवानगी दिलेली आहे. हा निर्णय म्हणजे खरं तर शिक्षक दिनी एक कर्मचाऱ्यांना दिलेली मोठी गिफ्ट आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.